नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी, विषय गणित, घटक एक ते शंभर संख्यांवर आधारित प्रश्न. या घटकामध्ये एक ते शंभर या ज्या संख्या आहेत यामध्ये कशा कशा पद्धतीचे प्रश्न समाविष्ट असतात याविषयीची माहिती आपण या घटकात पाहणार आहोत. तसेच संख्येतील अंकांची बेरीज कशी करावी ही पण माहिती आपण पाहणार आहोत. आज आपण पाहूया एक ते शंभर संख्यांवर आधारित प्रश्न. यामध्ये एक ते शंभरमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न दिलेले असतात, कशा प्रकारचे प्रश्न येतात, या घटकावर प्रश्न कसे विचारले जातात, एक ते शंभरमध्ये कोणता अंक किती वेळा आला आहे किंवा जो दिलेला अंक आहे या अंक असणाऱ्या संख्या, नसणाऱ्या संख्या, असणाऱ्या दोन अंकी संख्या, अंक नसणाऱ्या दोन अंकी संख्या, अशा पद्धतीचे प्रश्न यामध्ये आपल्याला काय केले जातात, दिले जातात. यासाठी हा तक्ता आपण आता या ठिकाणी काय करायचा आहे, पाहायचा आहे. हे पहा, या ठिकाणी हा तक्ता तुम्हाला दिसतोय. यामध्ये सुरुवातीला अंक आहे. एक ते शंभरमध्ये तो अंक किती वेळा येतो हे आपण पाहणार आहोत आणि तो अंक असणाऱ्या एक ते शंभरमध्ये किती संख्या आहेत ते या ठिकाणी पाहूया. दोन अंकी संख्यामध्ये तो अंक किती वेळा येतो ते पाहूया आणि अंक असणाऱ्या दोन अंकी संख्या किती हे पाहूया. उदाहरणार्थ इथं अंक आपण शून्य घेतलाय एक ते शंभर मधला, तो एक ते शंभरमध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो हे आपल्याला बघायचं आहे. मग आता आपण मोजत बसणार का तो किती वेळा येतो, तो अंक मग शून्य अंक दहामध्ये येतो, वीसमध्ये येतो, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर. मग किती वेळा आला? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. ही किती एक ते शंभरमध्ये किती वेळा येतो तो अंक? शून्य हा अंक अकरा वेळा येतो. आता हे दरवेळेस मोजत बसायचं नाही. आता अंक असणाऱ्या एक ते शंभरमध्ये संख्या किती आहेत बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. संख्या किती आहेत? दहा. कारण शंभरमध्ये ही एकच संख्या आहे, परंतु या ठिकाणी शून्य किती वेळा आलेला आहे? दोन वेळा आलेला आहे. त्यानंतर दोन अंकी संख्येमध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो?
किती वेळा येतो? नऊ वेळा येतो दोन अंक, कारण ही तीन अंकी संख्या आहे. आणि ह्या दोन अंक असणाऱ्या संख्या पण किती आहेत? नऊ आहेत. हे झालं फक्त शून्यचं. आता यानंतर एक अंक, तो एक ते शंभरमध्ये किती वेळा येतो? तो येतो एकवीस वेळा. किती वेळा येतो? एकवीस वेळा. एक अंक असणाऱ्या एक ते शंभरमध्ये संख्या किती आहेत? वीस संख्या आहेत. किती आहेत? वीस. आणि दोन अंकी संख्यामध्ये एक हा अंक किती वेळा येतो? एकोणवीस वेळा येतो. एकोणवीस वेळा. दोन अंकी संख्यामध्ये किती वेळा येतो? एकोणवीस. आणि दोन अंकी संख्या मध्ये एक हा अंक असणाऱ्या एकूण संख्या आहेत अठरा. आता हे झालं एक हा अंकाचं. याच्यानंतर बाकीचे जे अंक आहेत म्हणजे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, म्हणजे दोन ते नऊ हे सगळे अंक एक ते शंभरमध्ये अंक असणाऱ्या संख्या, दोन अंकी संख्यामध्ये दोन अंकी असणाऱ्या संख्या सर्व सार आता कसे येतात पहा. एक ते शंभरमध्ये दोन ते नऊ हे सर्व अंक वीस वेळा येतात. दोन वीस वेळा, तीन वीस वेळा, चार वीस वेळा अशा पद्धतीने. आणि एक ते शंभरमध्ये दोन ते नऊ अंक असणाऱ्या संख्या ह्या एकोणवीस आहेत. त्यानंतर दोन अंकी संख्यांमध्ये हा अंक एकोणीस एकोणवीस वेळा येतो आणि दोन अंकी संख्या दोन ते नऊ अंक असणाऱ्या अठरा आहेत. या पद्धतीनं आपण ह्या तक्त्यात पाहिला की या पद्धतीनं आपल्याला याच्यामध्ये संख्या येताना दिसतात. आता यानंतर आपण दुसरा अजून एक या ठिकाणी तक्ता पाहूया. हे पहा, हा दुसरा तक्ता आहे. याच्यामध्ये आपण पाहणार आहोत अंक, शून्य अंक, दिलेला अंक नसणाऱ्या एक ते शंभर मधील संख्या. हा जो शून्य अंक आहे एक ते शंभरमध्ये हा नव्वद संख्यांमध्ये अंक नाही. त्यानंतर दिलेला अंक नसणाऱ्या एकूण दोन अंकी संख्या ह्या किती आहेत? एक्क्याऐंशी आहेत. त्यानंतर एक हा अंक, एक ते शंभरमधील एक अंक नसणाऱ्या संख्या किती आहेत? ऐंशी. आणि दिलेला अंक नसणाऱ्या दोन अंकी संख्या आहेत बहात्तर. त्यानंतर अंक दोन ते नऊ, या दोन ते नऊमध्ये दिलेल्या अंक नसणाऱ्या एक ते शंभरमधील संख्या आहेत एक्क्याऐंशी, म्हणजे एक्क्याऐंशी संख्येमध्ये दोन हा अंक नाही, तीन नाही, चार नाही, असं नऊपर्यंत. आणि दिलेल्या अंक नसणाऱ्या दोन अंकी एकूण संख्या किती आहेत? बहात्तर, दोन ते नऊमध्ये. यासाठी हा पण तक्ता आपण काय करायचा आहे, व्यवस्थितपणे अभ्यासायचा आहे.
बघा, त्यानंतर एक ते शंभरमध्ये एक अंकी संख्या किती आहेत? एकूण नऊ आहेत. एक ते नऊ या नऊ संख्या आहेत. दिलेल्या एक ते शंभरमध्ये दोन अंकी संख्या एकूण किती आहेत? नव्वद आहेत. म्हणजे दहापासून दहा ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या नव्वद आहेत आणि तीन अंकी संख्या ही एक आहे, ती कोणती आहे? शंभर. अशा या एक ते शंभरमधल्या संख्या आहेत. हे आपण कायम या ठिकाणी काय करायचं आहे? लक्षामध्ये ठेवायचं आहे. बघा, दशक व एकक स्थानी समान अंक असणाऱ्या संख्या आता आपल्याला एक ते शंभर मधल्या पाहायच्या आहेत. या संख्या किती आहेत? दहा आहेत. समान अंक असणाऱ्या संख्या किती आहेत? दहा. तर या कोणत्या आहेत? अकरा, बावीस, तेहतीस, चव्वेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, सत्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी, नव्याण्णव आणि शंभर या दहा संख्या आहेत. हे बघा, एकक आणि दशक स्थानी सारखाच अंक आहे. एकक दशक एकक दशक सार सारखाच अंक आहे आणि या संख्या या अकराच्या पटीतील संख्या आहेत. लक्षात ठेवायचं, या सर्व संख्या कितीच्या पटीतील आहेत? अकराच्या पटीतील सर्व संख्या आहेत. आणि या संख्या एकूण किती आहेत? नऊ संख्या. अकराच्या पटीतील नऊ संख्या आहेत आणि त्या सर्व संख्या किती आहेत? दोन अंकी आहेत. अकराच्या पटीतील नऊ संख्या, त्या सर्व संख्या किती आहेत? दोन अंकी. या दोन अंकी संख्या लक्षात ठेवायचं. आणि तीन अंकी संख्या एक आहे शंभर, ती एकक आणि दशक स्थानी त्यामधला सारखाच अंक आहे. बघा, एक ते शंभरमध्ये मूळ संख्या एकूण आहेत पंचवीस. किती मूळ संख्या आहेत? पंचवीस. यामधली एक संख्या ही सममूळ आहे. कोणती आहे? सममूळ. आणि बाकीच्या सर्व संख्या ह्या विषममूळ आहेत. बघा, एकच संख्या सममूळ आहे, ती सममूळ संख्या कोणती आहे? दोन. बाकीच्या सर्व संख्या विषममूळ आहेत. आता मूळ संख्या कोणत्या, विषम मूळ संख्या कोणत्या? मूळ संख्या या हा घटक आपण त्यानंतर पाहणार आहोत. आता आपण याच्यातीलच एक ते शंभरमध्ये एक ते दहा अंक, अकरा ते वीस अंक, एकवीस ते तीस अंक या अंकांची बेरीज किती येते हे पाहूया. या ठिकाणी पहा, संख्या आणि अंकांची बेरीज. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा हे दहा अंक आहेत. या दहा अंकांमध्ये विचारलं एक ते दहा यांची बेरीज किती? तर आपण या ठिकाणी काय करायचं आहे, यांची बेरीज करत असताना फक्त मी एक तुम्हाला या ठिकाणी गंमत सांगणारे, ट्रिक सांगणारे. हा जो पाच अंक आहे हा पाच अंक या ठिकाणी लिहायचा आणि त्याच्या पुढं काय करायचा, पाच अंक लिहायचा. ही झाली याच्यातली बेरीज. आता दुसऱ्या संख्येत बघा, तुम्ही म्हणताल अकरा ते वीस. बघा अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस हे अंक आहेत. आपल्याला विचारलं अकरा ते वीस या अंकांची बेरीज किती. सर्व अंकांची बेरीज करत बसायची बसण्याची आवश्यकता नाही. याच्यातला पंधरा अंक, तो पंधरा अंक आहे असा इथं लिहायचा आणि त्याच्यावर फक्त पाच अंक लिहायचा. अकरा ते वीस मधील बेरीज झाली. अशाच पद्धतीनं एक सर्व अंक, सर्व पाडे जे आहेत एक दोन एक ते शंभर पर्यंतचे, एक ते दहा, अकरा ते वीस, एकवीस ते तीस, एकतीस ते चाळीस, एक्केचाळीस ते पन्नास, एक्कावन्न ते साठ, एकाहत्तर ते एकसष्ट ते सत्तर, एकाहत्तर ते ऐंशी, एक्क्याऐंशी ते नव्वद आणि एक्क्याण्णव ते शंभर याच्यामधली बेरीज. आता कुठलाही तुम्ही पाडा, समजा इथं घेतला एक्कावन्न, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ आणि साठ यांची काय करायची, बेरीज करायची. फक्त काय करायचं, पंचावन्न आहे, हे पंचावन्न आहे असं या ठिकाणी लिहायचं आणि त्याच्या पुढं पाच लिहायचं. झाली सर्वांची बेरीज. तुम्ही करून बघा, करून बघा, त्यानुसार आपल्याला कळलं. आता एक्क्याऐंशीचा पाढा, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद याची बेरीज करायची. याची बेरीज करायची काय करायचं, मगाशी सांगितल्याप्रमाणे पंच्याऐंशी, पंच्याऐंशी आहे असं लिहा, त्याच्या पुढं फक्त पाच लिहा, झाली त्याची बेरीज. कुठल्याही अंकांमध्ये असे फक्त विचारलं की फक्त काय करायचं आपण, त्याच्या एकक स्थानी जो पाच आहे त्या पाड्यातला तो अंक, ती संख्या आहे तशी लिहायची, त्याच्या पुढं फक्त पाच लिहायचं. कुठलीही तुम्हाला काय करता येईल, एक ते शंभर अंकामधली कुठल्याही या म्हणजे जे अंक दिलेले आहेत एक ते दहा, एकवीस ते तीस अशी क्रम याची बेरीज विचारली की तुम्हाला त्याचं उत्तर अचूकपणे सांगता येईल. अशा पद्धतीनं या घटकावर विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात, ते प्रश्न आपण अचूकपणे सोडवायचे आहेत.